चंद्रपूर जिल्ह्यात वाहणाऱ्या नद्यांची स्थिती बिकट झाली आहे. चंद्रपुरातून वाहणाऱ्या इरई आणि झरपट या दोन नद्या तर गटारगंगा झाल्या असून वर्धा आणि वैनगंगा या मोठ्या नद्याही प्रदूषित झाल्या आहेत. अलीकडेच प्रयागराज येथे झालेल्या कुंभमेळ्याच्या निमित्ताने नद्यांच्या स्वच्छतेचा विषय समोर आला. या पार्श्वभूमीवर अभ्यासकांनी चंद्रपूर जिल्ह्यातील नद्यांच्या स्थितीचा अभ्यास केला. त्यात गंभीर चित्र पुढे आले. केंद्र आणि राज्य सरकारच्या प्रदूषण नियंत्रण बोर्डाच्या साईटवर जी माहिती देण्यात आली त्यापेक्षाही गंभीर स्थिती या नद्यांची असल्याचे चित्र आहे. चंद्रपूरचा विचार करता इथे शहरातून इरई आणि झरपट या नद्या पूर्णतः दूषित झाल्या आहेत. या दोन्ही नद्यांमध्ये उद्योगांचे रसायन सोडले जात असल्याने त्यांचे पाणी वापरण्यायोग्य राहिलेले नाही. जिल्ह्यातील उमा, अंधारी या नद्यांची स्थिती वेगळी नाही. संपूर्ण शहरातील घाण या नद्यांमध्ये टाकली जात असल्याने त्यांना गटाराचे स्वरूप प्राप्त झाले आहे. या नद्यांच्या स्वच्छतेचा आराखडा तयार केला गेला, मात्र त्यासाठी निधी देण्यात आलेला नाही. अभ्यासकांनी आता त्यावर बोट ठेवले आहे.
दर 2-3 वर्षानंतर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ नद्यांचा अभ्यास करतं आणि नद्यांचा अभ्यास करून नदीच्या कुठलं जे पात्र आहे, कुठला भाग हा जास्त पोल्युटेड आहे, त्याच्यात 1, 2, 3, 4 कॅटेगरीमध्ये ते प्रकाशित करते. यामध्ये महाराष्ट्रामध्ये 53 ते 55 नद्या महाराष्ट्रामध्ये आहेत. त्या चंद्रपूरमधली वर्धा नदी ही सुद्धा मोस्ट पोल्युटेड रिव्हर म्हणून मानल्या गेलेली आहे. चंद्रपूरमध्ये आधीही 4 नद्या आहेत. 2 नद्या शहराजवळच्या आहे, इरई नदी आहे आणि झरपट नदी आहे. या दोन्ही नद्या गटारगंगा झालेल्या आहेत, ह्या सर्वांना माहीत आहे. परंतु वैनगंगा आणि वर्धा नदी या पण पोल्युटेड स्ट्रेचेसमध्ये येतात. परंतु चंद्रपूर जिल्ह्यामधून वर्धा नदी जास्त किलोमीटर अंतर पार करते आणि याचं WCLमुळे आणि उद्योगामुळे किंवा MIDCमुळे इथलं पाणी पूर्ण खराब झालेलं आहे. चला जाणूया नदीला हा उपक्रम महाराष्ट्र शासनानं 2 वर्षापूर्वी सुरू केलेला होता. अजूनपर्यंत त्याला निधी मिळालेला नाही. ॲक्शन प्लॅन तयार आहे, परंतु आणि सामाजिक ज्या संस्था आहेत, NGOs आहेत, त्या पण मदत करायला तयार आहे. आम्ही इरईचा अभ्यास केला आणि अजून त्याला फंड मिळाला नाही आहे. तर सर्व फंडिंगच्या अभावी सर्व ज्या नद्या स्वच्छता अभियान आहे हे पडून आहे आणि नद्यांचं जे प्रदूषण आहे ते तसंच आहे किंवा काही वाढलं पण आहे, अनेक ठिकाणी वाढलेलं आहे आणि याच्यामुळे अनेक लोकांना रोगराई पण झालेली आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे शासनाला की शासनाने निधी द्यावं आणि नदी स्वच्छता करावं, कारण नदीला आपण जीवनवाहिनी म्हणतो, आपण त्याचं पाणी पितो आणि ज्या लोकांनी प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी समस्या ह्या उचलायला पाहिजे, याला विधानसभेमध्ये लोकसभे मांडायला पाहिजे, तर या समस्येवर इलाज होऊ शकतो, अन्यथा होणार नाही आहे. तर यानंतर तरी कमीत कमी निधी मिळावा आणि सर्व नद्या स्वच्छ व्हाव्या.